नमस्कार मित्रांनो, Uvan Tech चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बांधकाम कामगारांना शासनाकडून तीस भांड्यांचा संच सात ते आठ हजार रुपयाचा संच वस्तू संच योजनेमार्फत भेटणार आहे. त्यासाठी काही ब्रोकर किंवा ठेकेदार बांधकाम कामगारांना दोन ते तीन हजार रुपये योजना मंजूर करण्यासाठी मागत असतात. तर हे लोक फक्त लूट करत आहे, हे लोक तुमची लूट करत आहे. ब्रोकर किंवा दलालकडे जाऊन तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळाला नसेल त्यापेक्षा तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवरून या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज दाखल करू शकता. आणि ज्यांना अगोदर सेफ्टी किटची पेटी भेटली असेल त्यांनी वस्तुसंच योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि जे काही बांधकाम कामगार आहे ज्यांना आतापर्यंत पेटी भेटली नाही त्यांनी सुद्धा पेटीसाठी व वस्तुसंच योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आणि अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या दोन्ही योजना कोणत्या कामगारांना मिळतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या योजनेचा लाभ केव्हापर्यंत घेता येईल व कोणत्या राज्यात या योजना राबवल्या जात आहे ते आपण बघणार आहोत. तसेच भांडी संच व सेफ्टी किट पेटीमध्ये कोणत्या वस्तू दिल्या जाणार आहे ते पण आपण बघणार आहोत. तर या दोन्ही योजनांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर पहिले आपण बघणार आहोत सेफ्टी किटमध्ये कोणत्या वस्तू मिळत असतात. तर सरकारचं सेफ्टी किट फ्री देण्याचा उद्देश एकच आहे, बांधकाम कामगार बिल्डिंगवर काम करत असतील किंवा दुसरे काही काम करत असतील त्यांना आपली सुरक्षा करता यावी म्हणून म्हणून हे सुरक्षा किट फ्रीमध्ये देण्यात येत आहे. तर सेफ्टी किटच्या पेटीमध्ये भेटणाऱ्या वस्तू बघा. बॅग एक भेटणार आहे, बांधकाम करण्यासाठी जॅकेट मिळणार आहे, हेल्मेट एक भेटणार आहे, स्टेनलेस स्टीलचा डब्बा एक भेटणार आहे, टॉर्च एक भेटणार आहे, सेफ्टी बूट एक भेटणार आहे, पाणी पिण्याची बॉटल मिळणार आहे, चटई मिळणार आहे, मच्छरदाणीची जाळी एक मिळणार आहे, सेफ्टी बेल्ट एक मिळणार आहे, हँड ग्लोव्ज एक मिळणार आहे. तर अशा अकरा प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्याच्याकडे बांधकाम कामगार ओळखपत्र असेल अशाच कामगारांना वस्तू ह्या मिळणार आहे. तसेच जर तुम्ही हे कार्ड रिन्यू केलं नसेल तर तुम्हाला हे कार्ड रिन्यू करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला वस्तू संचय योजनेमध्ये तीस वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मिळणार आहे. त्यामध्ये कोणत्या वस्तू दिल्या जाणार आहे ते आपण बघणार आहोत. ताट चार दिले जाणार आहे, वाट्या आठ दिल्या जाणार आहे, पाणी पिण्याचे ग्लास चार, पातेले झाकणासह दोन दिले जाणार आहे, मोठा चमचा भात वाटपाकरिता एक दिला जाणार आहे, मोठा चमचा वरण वाटपाकरिता एक दिला जाणार आहे, पाण्याचा जग दोन लिटरचा एक दिला जाणार आहे, मसाले डब्बा सात भाग असणारा एक दिला जाणार आहे, डब्बा झाकणासह चौदा इंचीचा एक दिला जाणार आहे, डब्बा झाकणासह सोळा इंचीचा एक दिला जाणार आहे, डब्बा झाकणासह अठरा इंचीचा एक दिला जाणार आहे, परात एक दिली जाणार आहे, प्रेशर कुकर पाच लिटरचं स्टेनलेस स्टीलचं एक दिलं जाणार आहे, कढई स्टीलची एक दिली जाणार आहे, स्टीलची टाकी मोठी झाकणासह एक दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे एकूण तीस वस्तू तुम्हाला मिळणार आहे. आणि या योजनेचा लाभ ज्यांच्याकडे बांधकाम कामगार कार्ड असेल अशांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर ज्यांनी कार्ड रिन्यू केलं नसेल त्यांनी कार्ड रिन्यू करून घ्या. पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना राबवली जात आहे. या वर्षामध्ये तुम्ही केव्हाही या योजनेचा लाभ घेऊ शकता. कुटुंबातील एकाच सदस्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म भरावा लागणार आहे. या फॉर्मची झेरॉक्स काढून तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दिली गेली आहे. तो व्हिडिओ बघून हा फॉर्म संपूर्णरित्या तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घ्या. हा फॉर्म संपूर्णरित्या भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळील समाज बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या ऑफिसमध्ये नेऊन द्यायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला वस्तुसंच योजनांचे वाटप होणार आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.